नमस्कार. जे भजीप्रेमी आहेत ना त्यांना 12ही महिने कधी देखील भजी खायला दिले की ते आवडीनं खातील. आणि भजीमधील सर्वात आवडीचा भजीचा प्रकार म्हणजे गोलभजी. आता घरामध्ये गोलभजी करताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे केले असतील, परंतु मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा तुम्ही गोलभजी करून पाहिले की घरात तुमचं कौतुक 100% होणारच. बाहेरून कुरकुरीत आणि छान जाळीदार अशी ही गोलभजी तर होतात आणि महत्त्वाचं म्हणजे ही भजी तेल देखील जास्त पित नाही. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम एका बाउलमध्ये एक मोठी वाटी चाळून घेतलेलं हलकंसं जाडसर असं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण साधारणपणे एक वाटी पाणी घालून मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे 4 ते 5 मिनटं अशा प्रकारे आपण हे पीठ फेटून घेऊयात. अशा प्रकारे चणा डाळीचं पीठ फेटून घेतल्यामुळे भजी छान जाळीदार अशी होतात, त्यामुळे ही स्टेप अजिबात तुम्ही स्किप करू नका. तर साधारणपणे 4 ते 5 मिनटं हे पीठ मी फेटून घेतल्यानंतर पहा सुरुवातीपेक्षा ह्या पिठाचा आता रंग देखील बदललेला आहे. आता पीठ व्यवस्थित फेटून झाल्यानंतर त्यामध्ये इतर जिन्नस घालून घेऊयात. बारीक चिरून घेतलेला 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरचीचे मोठे केलेले तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर एक मोठी वाटी जाडसर असा चिरलेला कांदा. आता गोल भजीसाठी जास्त बारीक असा कांदा अजिबात चिरून घेऊ नये. त्यानंतर एक छोटा चमचा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले धने, अर्धा चमचा जिरे. धन्यांमुळे भजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर पाव चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. किती प्रमाणात भजी करणार आहात ना त्यानुसार हे सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. साधारणपणे पाव चमचा लाल तिखट. अगोदर आपण हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे तिखट हलकंसं बेतानेच घालावं. आता त्यामध्ये पाव चमचा हळद. आता सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नेहमी गोल भजी करताना बेसनामध्ये सर्व जिन्नस घालून आपण गरजेनुसार पाणी टाकतो आणि लगेच भजी करतो, परंतु अशा प्रकारे चणा डाळीचं पीठ हे फेटून घेतलं की छानपैकी कुरकुरीत आणि हलकी फुलकी ही गोल भजी तयार होतात. आता व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता भजीचं बॅटर तयार झाल्यानंतर शेवटी त्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा आणि त्यावरती 1 चमचा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता खाण्याचा सोडा घालून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये कडकडीत तेलाचे 2 चमचे मोहन घालून घेणार आहोत. तेलाचे मोहन घातल्यामुळे भजी छान कुरकुरीत आणि जाळीदार अशी होतात. एकीकडे बॅटर करेपर्यंत मी दुसऱ्या बाजूला मध्यम आचेवरती तेल देखील गरम करून घेतलेले आहे. तेलाचे मोहन घातल्यानंतर लगेच भजी करायला घ्यावी, नाहीतर जास्त वेळ राहिला की भजी तेल खूप पितात. आता तेलामध्ये आपण एक एक करून छोटी छोटी भजी सोडून घेऊयात. आता भजीचा आकार तुम्हाला कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार भजी तुम्ही तेलामध्ये सोडून घेऊ शकता. खमंग, कुरकुरीत आणि जाळीदार अशी गोल भजी तयार होतात. एकदा तुम्ही केलं की तुमचं सर्वच जण कौतुक मात्र 100% करणारच. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर लगेच पलटी न करता भजी हलकीशी वर आल्यानंतरच ती पलटी करून चहूबाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यावीत. भजी फ्राय करताना मध्यमच आचेवरती करावी. मोठ्या आचेवरती भजी फ्राय केली की वरून भजीला कलर येतो, परंतु आतून भजी ही कच्ची राहतात. ही एक महत्त्वाची टीप आहे. तर ही गोल भजी पाहूनच तोंडाला पाणी सुटलं ना. तर ह्या ठिकाणी पहा, गोल्डन रंग येईपर्यंत भजी छानपैकी मी फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ही भजी तेलामधून काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे सर्व मी बॅटरची भजी करून घेणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही भजी तेल देखील जास्त पित नाहीत, परंतु बॅटरमध्ये सोडा आणि तेल घातल्यानंतर तुम्ही खूप वेळ बॅटर ठेवलं की भजी हमखास तेल पिणार, ही एक महत्त्वाची टीप आहे. बाहेरून कुरकुरीत आतून जाळीदार अशी ही भजी करून पहा आणि कशी झाली ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.